छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतापगड पायथ्याशी अफजल खान भेटीदरम्यान जीवाची बाजी लावून शिवरायांचे प्राण वाचविणारे अंगरक्षक शिवरत्न जिवाजी महल्ले यांची 356वी जयंती भारतीय जनता पक्षाच्या वतीने श्री क्षेत्र माहूरगड येथे उत्साहात साजरी करण्यात आली. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड यांनी प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहिली. तसेच त्यांनी शिवरत्न जिवाजी महल्ले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यावेळी शहराध्यक्ष गोपू महामुने, ज्येष्ठ नेते अनिल वाघमारे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले.
आज 9 ऑक्टोबर 2021 रोजी ज्या महापुरुषांची आपण जयंती साजरी करतोय, असे छत्रपती शिवरायांचे अंगरक्षक व लहानपणापासून आपण जी म्हण ऐकत आलेलो आहोत, होता जीवा म्हणून वाचला शिवा, या म्हणीचे शिल्पकार म्हणजेच छत्रपती जिवाजी महाले यांची आज जयंती आम्ही भारतीय जनता पक्ष माहूरगड या कार्यालयात साजरी करतोय. जिवाजी महाले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या कोंडवली या गावामध्ये झाला. त्यानिमित्त तिथेच त्यांची समाधी पण आहे. आणि जिवाजी महाले हे दांडपट्ट्यामध्ये उत्कृष्ट असे खेळाडू होते व ते एक पैलवान, उत्कृष्ट पैलवानसुद्धा होते. म्हणून त्यांची प्रचिती ऐकून छत्रपती शिवरायांनी त्यांना अंगरक्षक म्हणून त्यांची नेमणूक केली. व जेव्हा अफजल खानाची भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली तेव्हा अफजल खानाचा सेनापती सय्यद बंड यांनी जेव्हा छत्रपती शिवरायांच्या अंगावर धावून गेला व त्यांना जीवाशी मारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा जिवाजी महाल्यांनी जीवाची पर्वा न करता त्याच दांडपट्ट्यांनी त्यांचा हात छाटले होते.
यावेळी पद्मा गिर्रे, राजू दराडे, जीवन अग्रवाल, महाराष्ट्र नाभिक संघटनेचे बाळूमामा शिंदे, बाबाराव चिल्हेकर, विलास राऊत, नवीन राऊत, प्रवीण झामरे, अरविंद दवणे, राहुल राऊत, बालाजी राऊत, वैभव राऊत, चेतन शिंदे, अजय राऊत आदींची उपस्थिती होती.
शिवरत्न जिवाजी महाले की जय.
विदर्भ न्यूज करिता माहूर येथून संजय घोगरे, अपिल बेलखोडे, अनवर खिच्ची व पवन कोंडे यांचा हा वृत्तांत.